इतके वर्ष काम करत असताना एकाने इथं उठावं, अजित पवार तुम्ही आमचं वाटोळं केलं असं सांगा, त्या आयला म्हणेल ते ऐकेल. मी कडक बोलत असेल पण कुणाचं नुकसान करणार नाही, विरोधकांचंही करणार नाही. त्यामध्ये काही लोकांनी आता मागं घोडगंगा कारखान्याच्याबद्दल मी सभा घेतल्या, मांडगाव फराट्यामध्ये शेवटची माझी सभा झाली होती, त्याच्यामध्ये मीच लोकांना सांगितलं कारखाना जरा अडचणीत आला तेव्हा मीच 35 कोटी रुपये दिलेले होते, मी म्हणजे मदत केलेली होती, सांगितलं होतं बँकांना, तरी कारखाना अडचणीतच गेला. आता सरळ सांगतायत, काही कामगारांनाही सांगतात की दादांनी पैसे अडवले. अरे दादाच्या बापाच्या घरचे पैसे आहेत, कशाचे मी अडवतोय? आणि स्वतःला एकतर कारखाना चालवता आला नाही, स्वतः त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं सगळ्यांना बरोबर घेऊन जायला पाहिजे ते गेले नाही. स्वतःच्या अतिशय तरुण मुलाला त्याला काही जास्त माहिती नसताना त्याला चेअरमन करून टाकला, त्याला थोडा अनुभव तरी होऊन द्यायचा होता ना. आणि मग हा कारखाना मी बंद पाडला. मी जर कारखाने बंद पाडत असेल तर व्यंकटेश कृपा तर झटक्यातच बंद पाडला असता. मी जर माझी तेवढी ताकद आहे कारखाना बंद पाडायचा तर व्यंकटेश कृपा नसता बंद पाडला. अरे पण मी तसा शेतकऱ्याच्या नुकसान करणारच नाही, कारण मी पण शेतकरी आहे ना. तुमचा स्वतःच्या मालकीचा कारखाना चांगला चालतो आणि माझ्या शिरूरच्या जनतेच्या मालकीचा कारखान्याचा मात्र वाटोळ तुम्ही करता आणि नावं मात्र अजित पवारची घेता, ही कुठली पद्धत? हे जे काही राजकारण चाललं हे आपण समजून घ्या ना. त्या संदर्भामध्ये आज देखील दिलीप वळसे पाटीलच तिथे, मी स्वतः मिटिंग घेतली होती त्यावेळेस दादा पाटील फराटे माझ्याबरोबर नव्हते सुरुवातीला, निकाल लागला म्हणजे सरकारमध्ये गेले गेल्या, मी साखर भवनमध्ये मिटिंग घेतली, मी सगळं काही राज्य सहकारी बँकेच्या चेअरमनला तिथं बोलवलं होतं, दिलीप वळसे पाटील तिथं होते, सगळी आम्ही होतो. पण त्याही वेळेस जे काही ते सांगतील ते ऐकायला पाहिजे. तुम्ही ऐकणार नाही, तुम्ही हट्टीपणा करणार, तुम्ही तुम्हाला पाहिजे तसं वागणार आणि काही आलं स्वतःच्या अंगाशी की दुसऱ्याच्या नावावर पावती पाडणार, असं कसं चालेल?